एक वर्षानंतर जे विद्यार्थी एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी तुझ्याकडून काय सल्ला राहील?
तर सर्वात आधी जी दोन हजार पंचवीसमध्ये आता मेमध्ये एक्झाम देणार आहेत त्या लोकांनी
नितीन, आपण एक छोटासा रॅपिड राऊंड घेऊया, ज्या प्रश्नाच्या उत्तरातून विद्यार्थ्यांना एक आयडिया येईल. टॉपरकडे पण चोवीस तासच असतात नितीन, आणि ज्याचा दुर्दैवानं स्कोर कमी येतो त्याकडेही चोवीस तास असतात. मग त्या चोवीस तासाचं प्लॅनिंग तू तुझ्या लेवलला कसं केलं?
मेनली तर डिस्ट्रॅक्शन टाळले होते, जसं की टी व्ही बंद केला होता, मोबाईल तर माझ्याकडे नव्हताच, तर मग डिस्ट्रॅक्शन मी टाळले होते. बाहेर मित्रांवर जाणं ते पण मी बंद केलं होतं.
तासामध्ये मिनिमम किती आवर्स स्टडी करावा असं विद्यार्थ्यांना तू सजेस्ट करशील? दोन्ही गोष्टी सांगतो, जर विद्यार्थी रिपीटरचा असेल और विद्यार्थी क्लास इलेव्हनला आता नवीन जाणार असेल, दोघांसाठी ten minute Facebook और टेन मिनिट रिव्हिजन. नमस्कार. नीट परीक्षेचा अभ्यास कसा नीट करायचा हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहे नितीन कोहली. हाय नितीन.
हाय.
आज आपण डिस्कस करणार आहे नितीनसोबत की त्याचे मार्क, त्याची प्रिपरेशन आणि तो आता सध्या कुठं शिकतोय. नितीन, तुझ्याबद्दल थोडंसं सांग मला पहिला.
हाय, माझं नाव नितीन विनोद कोहली आहे. मी सध्या आता BIMS Belgaum, Belagavi Institute of Medical Science, Belgaum कर्नाटकामध्ये एम बी बी एस शिकत आहे.
खूप छान. तुझे मार्क किती होते नीटला?
माझे नीटमध्ये फाय नाईंटी सेवन मार्क्स होते आणि हा माझा फर्स्ट अटेम्प्ट होता.
ग्रेट. वा, म्हणजे तू अकरावी बारावी रेग्युलर करून मिळालेले हे मार्क्स आहेत.
हो.
आता मला एक सांग, साधारण तुझ्या वर्गामध्ये रिपीट करणारे आणि रेग्युलर राहणारे यातली संख्या कोणाची जास्त आहे?
सध्या तर आमचा एम बी बी एसमध्ये वन फिफ्टीचा स्ट्रेंथ आहे आणि त्यातले नाईंटी पर्सेंट, कमीत कमी नाईंटी पर्सेंट तरी रिपीटर्स आहेत आणि उरलेले टेन पर्सेंट फ्रेशर्स आहेत.
फ्रेशर्स आहेत, म्हणजे फ्रेशरची संख्या तुलनात्मक कमी असते.
हां, कमी आहे, कमी आहे.
बरं, आता तू दुसऱ्या पार्टकडे येऊया, थोडंसं प्रिव्हियस होऊया. मला दहावी आणि बारावीचा तुझा प्रवास सांग. दहावी तू कुठल्या बोर्डमध्ये केलीस, तुला किती मार्क मिळाले आणि बारावीबद्दल काय सांगशील?
दहावी मी महाराष्ट्र स्टेट बोर्डमधनंच केली आहे आणि मला दहावीमध्ये नाईंटी टू पर्सेंट होते आणि बारावीमध्ये मला स्टे स्टेट बोर्डमधूनच एटी पर्सेंट होते.
ओके, म्हणजे दहावीला नाईंटी टू स्टेट बोर्डमधून.
हां.
मग तुला फाउंडेशन वगैरे अशा कुठल्या गोष्टी तू वर्कआउट केला होतास?
नाही नाही, बिलकुल नाही.
म्हणजे तुझी नीटची प्रिपरेशन एक्झॅक्टली तू कुठल्या वर्षापासून स्टार्ट केली?
तशी तर तयारी मी इलेवन्थपासून सुरू केली होती प्रॉपर.
म्हणजे त्याच्या आधी बेस फाउंडेशनचा नसताना देखील स्टेट बोर्डचा असूनही तू प्रिपरेशन इलेव्हनपासून स्टार्ट केली आणि जवळपास सिक्स हंड्रेडपर्यंत तुझा स्कोर आलेला होता.
नाही. हो. आलं. हो.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता मुलांना बेसिक प्रश्न असतो, तुलाही कल्पना आहे की मी कुठलं पुस्तक रेफर करू आणि कसा अभ्यास करू. तर नीट प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगशील की त्यांनी प्रिपरेशन कशातून करावी? सब्जेक्ट वाईज आपण सांगूया. पहिल्यांदा आपण फिजिक्सबद्दल बोलूया.
तसं नीटमध्ये सांगायला गेलो तर ॲज सच म्हणजे जास्त लेवलपर्यंत आपल्याला अभ्यास करायची गरज लागत नाही. तर नीटमध्ये मॅक्झिमम जे क्वेश्चन असतात ते फॉर्म्युला बेस्ड असे प्रकारचे असतात, म्हणून त्यासाठी तर ॲज सच कुठली एक्स्ट्रा बुक घ्यायची गरज नाही. तुमचा जो एन सी आर टी आणि जो कोचिंग मॉड्यूल मॉड्यूल असेल तेवढाच फक्त रेफर करायचा. आणि जर एक्स्ट्रा कुणाला म्हणजे वेळ भेटत असेल आणि कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी डी सी पांडे आपण रेफर करू शकतो.
म्हणजे काही रेफरन्स पुस्तक आपण वापरू शकतो.
हां, वापरू शकतो जर वेळ असेल तर. जर वेळ नसेल तर मग फक्त एन सी आर टी आणि कोचिंग मॉड्यूल बस आणि पी वाय क्यूज.
ओके. फिजिक्सला येस, फिजिक्सला मेन चॅलेंज काय असतं पेपरला?
मेन चॅलेंज तर असतो टाईम टाईम मॅनेजमेंट. जर प्रॅक्टिस आधीपासून केली नसेल तर मग पेपरमध्ये टाईम मॅनेजमेंट होत नाही आणि त्यामुळे जो असतो तो बाकीचा पेपर राहून जातो त्यामुळं.
ओके. हं. ओके.
म्हणून टाईम मॅनेजमेंट हा मेन चॅलेंज असतो फिजिक्सच्या पेपरमध्ये.
छान. छान. तू मला ह्याच्याबद्दल काय सांगशील, केमिस्ट्रीबद्दल काय सांगशील? केमिस्ट्रीमध्ये प्रिपरेशन कशी करावी लागेल?
केमिस्ट्रीमध्ये तर तीन भाग असतात आपल्याकडे. एक फिजिकल असतो, एक ऑर्गॅनिक असतो आणि एक इनऑर्गॅनिक असतो.
बरोबर.
प्रत्येक जो पार्ट आहे त्यासाठी वेगळी वेगळी प्रिपरेशन लागते.
हं.
फिजिकल केमिस्ट्री मेनली असतो फॉर्म्युला बेस्ड आणि नीटसाठी ॲज सच कुठला कन्सेप्ट वगैरे लागत नाही.
हं.
त्यासाठी फॉर्म्युले जर ज्याला पाठ असतील आणि जर असे कन्सेप्ट ज्याचे क्लिअर असतील चांगले, तो फिजिकल केमिस्ट्री टॅकल करू शकतो. ऑर्गॅनिकसाठी मेनली जो असतो N C R T base असतो.
हं.
जे क्वेश्चन येतात ते एन सी आर टीच्या लाईन्समधनं येतात, त्याच्या समरीमधून येतात.
ओके.
म्हणून ऑर्गॅनिकसाठी तर एन सी आर टी आणि इनऑर्गॅनिकसाठी same N C R T.
Okay.
फक्त एन सी आर टी ज्याचा चांगला रटून झाला असेल इनऑर्गॅनिकसाठी तो इनऑर्गॅनिक टॅकल करू शकतो.
म्हणजे कम्प्लिटली ते लक्षात ठेवावंच लागतं.
हां, ते कम्प्लिटली लक्षात ठेवायला लागतं.
बरं, आता मेन विषय बायोलॉजी, याबद्दल काय सांगशील?
बायोलॉजी मेन जो म्हणजे सगळी चुकतात ती अशी करतात की त्यांना असं वाटतं की बायोमध्ये आपण कन्सेप्ट क्लिअर केला आहे तर एक्स्ट्रा रिसोर्सेस वाचूया, तर ते मी टाळलं होतं. आपल्याला बायोसाठी एकदा लेक्चर किंवा क्लास घेतली तर त्यानंतर डायरेक्टली आपल्याला नोट्स आणि एन सी आर टी एवढंच वाचायचं असतं. जर वेळ असेल तर तुम्ही नोट्स वाचा, त्यानंतर एन सी आर टी. पण एंड टाईमला पेपरच्या एक दीड महिन्याआधी फक्त आणि फक्त एन सी आर टी वाचायची असते.
बरं, पण परंतु विद्यार्थ्यांचा बऱ्याचदा असा प्रश्न असतो की आम्हाला कंटाळा येतो एन सी आर टी वाचून, बायोची एन सी आर टी किती वेळा वाचायची, त्यासाठी काय पर्याय आहे का?
हां, तो पर्याय म्हणजे मी निवडला होता तो एक बायो हॅक म्हणून एक बुक असते.
ओके.
बायो हॅक त्या बुकमधनं असं होतं की ती proper N C R T based आहे. त्यात जे क्वेश्चन्स आहेत ते एन सी आर टीच्या लाईनमधनं बनवलेली आहे.
ओके.
ती आपल्याला कुठेही ऑनलाईन पण भेटून जाते. माझ्याकडं माझ्याकडे पी डी एफ होती, तर मग त्या पी डी एफमधनं मी ते प्रॅक्टिस करायचो.
ओके. ओके, म्हणजे एन सी आर टीला स्टक राहून आपला प्रिपरेशनचा पार्ट पुढचा कंटिन्यू ठेवायचा असतो.
हो, अशी कुठलीही बुक त्यांनी रेफर करू नये जी एन सी आर टीच्या बाहेर असेल.
ओके. मग काय होतं, विद्यार्थी N C R T base अभ्यास करतो आणि बऱ्याचशा मार्केटमधल्या टेस्ट सिरीज ज्या असतात त्या focus N C R T नसतात, त्या बाहेर आउटसाईड जातात.
हां,
मग त्या तशा टेस्ट दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्याला एक असं हे वाटायला लागतं की अरे माझा स्कोर डाऊन होतोय का, मला त्यातनं मार्क मिळत नाही आहे. मग अशा कुठल्या टेस्ट सिरीज किंवा तू सजेस्ट काय करशील की एखाद्या विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस करण्यासाठी N C R T exercise करावी, कुठले मॉड्यूल्स वापरावेत इन्स्टिट्यूटचे, और त्यांना कशी मर्यादा ठरवावी की इथंपर्यंत एक नीट लेवल आहे आणि ह्याच्या पुढे जाऊ नये, असं तुला काय वाटतंय?
मेन मेनली जो असतो आपण ज्या कोचिंगमध्ये एनरोल असतो किंवा ज्या ऑनलाईन क्लासेसमध्ये आपण एनरोल असतो तिथले जे टेस्ट सिरीज असतात ते तर मेनली तुम्ही फॉलो केले तर ते mainly N C R T बेस्डच ती लोकं ठेवतात.
बरोबर.
पण काही लोक असे करतात की म्हणजे एक्स्ट्रा रिसोर्सेस हे करतात, परचेस करतात आणि मग ते बाहेरचा अभ्यास करायला सुरुवात करतात.
हम्म.
मग तो मेन टाळला पाहिजे. म्हणजे तुम्ही प्रॉपर एक एक बाउंड्री लाईन तयार ठेवावी की त्याच्यामध्येच आपल्याला अभ्यास करायचा, त्याच्या बाहेर जायचंच नाही.
हम्म.
नीटमध्ये काही एवढं जास्त येत नाही, एन सी आर टीच्या बाहेर येत नाही. मग त्या कोचिंगचा किंवा त्या इन्स्टिट्यूटचा आपण मॉड्यूल आणि त्याच इन्स्टिट्यूटची टेस्ट सिरीज आपण रेफर केली पाहिजे.
टॉपरकडे पण चोवीस तासच असतात नितीन, आणि ज्याचा दुर्दैवानं स्कोअर कमी येतो त्याकडेही चोवीस तास असतात. मग त्या चोवीस तासाचं प्लॅनिंग तू तुझ्या लेवलला कसं केलं होतं?
मेनली तर डिस्ट्रॅक्शन टाळले होते, जसं की टी व्ही बंद केला होता, मोबाईल तर माझ्याकडे नव्हताच, तर मग डिस्ट्रॅक्शन मी टाळले होते. बाहेर मित्रांवर जाणं ते पण मी बंद केलं होतं.
ओके, म्हणजे पूर्ण फोकस तुला तुझ्या नीटकडे द्यायचं होतं.
हां, स्टडीवर. हो
म्हणजे एखाद्या प्रिपरेशन करणाऱ्यासाठी हे महत्त्वाचं आहे की त्यांना पूर्ण त्याच्या स्टडीकडे फोकस ठेवणं गरजेचं आहे.
हो हां.
चोवीस तासामध्ये मिनिमम किती आवर्स स्टडी करावा असं विद्यार्थ्यांना तू सजेस्ट करशील? दोन्ही गोष्टी सांगतो, जर विद्यार्थी रिपीटरचा असेल और विद्यार्थी क्लास इलेव्हनला आता नवीन जाणार असेल, दोघांसाठी.
तसं जर म्हणजे को प्लस कोचिंग कोचिंगमध्ये ॲड केल्यावर आणि प्लस सेल्फ स्टडी कमीत कमी दहा ते बारा तास तर मिनिमम त्याचा वेळ गेलाच पाहिजे.
डेलीचा.
कोचिंग, हां, कोचिंग ॲड करून सांगतोय मी.
ओके.
सेल्फ स्टडी त्यातली तीन ते चार तास जे कोचिंगमध्ये सांगितले, जे क्लासेसमध्ये सांगितले, त्याला रिव्हिजन, ते सगळं क- धरून आपण दहा तास मिनिमम दररोज ठेवला पाहिजे. आणि हा वेळ जो एक्झामच्या एक दीड महिना आधी असतो तो वाढायला पाहिजे.
नितीन, आपण एक छोटासा रॅपिड राऊंड घेऊया, ज्या प्रश्नाच्या उत्तरातून विद्यार्थ्यांना एक आयडिया येईल. पहिला प्रश्न आहे, मॉर्निंग स्टडी का night study?
Morning study.
Reason?
Morning study असा असतो की जेव्हा आपण सकाळी फ्रेशली उठतो तेव्हा आपला माइंड जास्त फ्रेश असतो आणि तो जास्त कॉन्सन्ट्रेट करतो अभ्यासाकडे.
Okay. N C R T book का online material?
N C R T book.
Okay. बायोलॉजीमध्ये diagram का कॉन्सेप्ट?
दोन्ही पण.
Fifty fifty.
Fifty fifty.
फिजिक्समध्ये theory or problems?
Problems.
Priority?
Priority numericals.
Okay. याचं उत्तर मगाशी the less तरीसुद्धा, ten minute Facebook or ten minute revision?
Ten minute revision.
लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करावा का ग्रुपमध्ये करावा का इंडिव्हिज्युअल एका ठिकाणी बसून अभ्यास करावा?
ते आता प्रत्येकाची प्रायोरिटीनुसार असते, पण मी माझं सांगतो सेल्फ स्टडी, Individual study.
खरं. सेल्फ म्हणजे individual study. Okay. मोबाईलमधून अभ्यास होतो का डिस्ट्रॅक्शन होतो? पर्सेंटेजमध्ये सांगू शकतो तू.
ते यूज करण्याच्या याच्यावर आहे. जर तुम्ही प्रॉपरली एक एखादा डिस्ट्रॅक्टेड नसेल तर मग हंड्रेड पर्सेंट तो स्टडीकडेच लक्ष देऊ शकतो, नाहीतर मेनली डिस्ट्रॅक्शन.
नीट या परीक्षेला मानसिक आणि बौद्धिक यामध्ये विभाग केलं तर किती पर्सेंट मानसिक तयारी चेक करते नीट आणि बौद्धिक तयारी किती चेक करता?
Fifty fifty.
Fifty fifty. सगळ्यात अभ्यासामध्ये सर्वात महत्त्वाचा दोस्त कोण होता तुझा?
तसे तर माझे पेरेंट्स आणि बुक्स.
तू जर रिव्हिजनचा राजा कोण, म्हणजे रिव्हिजनमध्ये सर्वात साथ देणारं तुला मटेरियल कुठलं होतं?
रिव्हिजनमध्ये शॉर्ट नोट्स.
इंडिव्हिज्युअल नोट्स स्वतः काढलेल्या.
हां, शॉर्ट नोट्स. हां.
नितीन, वीस पंचवीस दिवसावर दोन हजार पंचवीसची परीक्षा आलेली आहे, त्या मुलांना तू काय सल्ला देशील आणि त्यानंतर एक वर्षानंतर जे विद्यार्थी एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी तुझ्याकडून काय सल्ला राहील?
तर सर्वात आधी जी दोन हजार पंचवीसमध्ये आता मेमध्ये एक्झाम देणार आहेत, त्या लोकांनी, म्हणजे ज्यांनी आधीपासून ठरवलं आहे की मी रिपीट करणार आहे किंवा मी ड्रॉप घेणार आहे, त्यांनी हा विचार नाही केला पाहिजे की ड्रॉप घ्यायचाच आहे तर मी अभ्यास कशाला करावा.
बर,
त्यांनी त्यांच्या पूर्ण डेडिकेशनने आणि एनर्जीने त्यांनी अभ्यास करावा जेवढे वीस दिवस राहिलेत तेवढ्यात. आणि ज्यांची तयारी पूर्ण झाली आहे त्यांनी तर सध्या आता मॉक टेस्ट आणि रिव्हिजनवर फोकस केला पाहिजे मेनली.
खूप छान नितीन, तुझ्या या माहितीचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच होईल आणि दोन हजार पंचवीसला जे एक्झाम देणार आहेत विद्यार्थी त्यांना सर आईन्स्टाईन अकॅडमीकडून शुभेच्छा. आणि पुढच्या वर्षासाठी दोन हजार सव्वीसला जे प्रिपरेशन करतायत यातून मिळालेले जे पॉईंट्स आहेत ते नोट करावेत आणि त्यानुसार आपली प्रिपरेशन करावी, जेणेकरून आपल्या स्कोअरमध्ये एक चांगले इम्प्रूव्हमेंट आपल्याला आणता येईल. Thank you Nitin.
Thank you.